नमस्कार, आपण बघत आहात पॉलिटिकल कट्टा. या व्हिडिओमध्ये आपण Wardha जिल्ह्यातील चार मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. तर या मतदारसंघात कोणता उमेदवार विजयी झाला हे देखील आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊ. तर आपल्या जिल्ह्यातील कोणता उमेदवार विजयी झाला हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मंडळी, वर्धा जिल्ह्यात एकूण चार मतदारसंघ येतात: आर्वी, देवळी, हिंगणघाट आणि वर्धा. आर्वी मतदारसंघात मुख्य दोन उमेदवारात लढत झाली. भारतीय जनता पार्टीचे सुमित वानखेडे व राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे मयुरा काळे. या लढतीमध्ये सुमित वानखेडे हे विजयी झाले. यांना एकूण एक लाख एक हजार तीनशे सत्त्याण्णव मतं प्राप्त झाली, तर पराभूत उमेदवार काळे यांना एकसष्ट हजार आठशे तेवीस मतं मिळाली. वर्धा जिल्ह्यातील दुसरा मतदारसंघ म्हणजे देवळी मतदारसंघ. या मतदारसंघात भाजपचे राजेश बकाने विरुद्ध राष्ट्रीय काँग्रेसचे रणजित कांबळे असा सामना रंगला. या सामन्यात राजेश बकाने हे विजयी झाले. यांना एकूण नव्वद हजार तीनशे एकोणीस मतं मिळाली, तर पराभूत उमेदवार रणजित कांबळे यांना एक्क्याऐंशी हजार अकरा मतं मिळाली. यानंतरचा मतदारसंघ म्हणजे हिंगणघाट मतदारसंघ. या मतदारसंघामध्ये देखील मुख्य दोन उमेदवारात लढाई झाली. भारतीय जनता पार्टीचे समीर कुनावर विरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे अतुल वांदिले या दोघांमध्ये. या लढाईमध्ये समीर कुनावर हे विजयी झाले. यांना एकूण एक लाख चौदा हजार पाचशे अठ्ठ्याहत्तर मतं प्राप्त झाली, तर पराभूत उमेदवार अतुल वांदिले यांना चौऱ्याऐंशी हजार चारशे चौऱ्याऐंशी मतं मिळाली. मंडळी, वर्धा जिल्ह्यातील शेवटचा मतदारसंघ म्हणजे वर्धा विधानसभा मतदारसंघ. या मतदारसंघात मुख्य दोन उमेदवारात लढाई झाली. भारतीय जनता पार्टीचे पंकज भोयर विरुद्ध राष्ट्रीय काँग्रेसचे शेखर शेंडे असा सामना रंगला. या लढाईमध्ये पंकज भोयर हे विजयी झाले. यांना एकूण ब्याण्णव हजार सदुसष्ट मतं प्राप्त झाली, तर पराभूत उमेदवार शेखर शेंडे यांना चौऱ्याऐंशी हजार पाचशे सत्त्याण्णव मतं मिळाली. मंडळी, हा होता वर्धा जिल्ह्यातील चार विधानसभा मतदारसंघाचा निकाल. आपल्याला व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा व जास्तीत जास्त शेअर करा व पॉलिटिकल कट्टा यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.